आम्हाला दोन जण सोडायचे.
या बोंबील बिंबील आहेत.
खातील ते आता.
काढा काढा जरा. आज काशीद बीच इथे जे आमचे आदिवासी बांधव मच्छीमारी जे बुथवर करतात, कारण आज मच्छी त्यांना खूप असे मग मांदेल असेल व काटे असेल, बोंबील असतील, इतर जी मच्छी आहे खूप सापडलेले आहे. परंतु हे जर आमच्या बांधवांकडे अजून होडी जर असेल तर अजून आतमध्ये जाऊन ही मच्छीमारी करू शकतायत. कारण आतापर्यंत आपण ज्या दहा मच्छीमारीसाठी होड्या दिलेल्या आहेत शासनाने, ते ब मला वाटते काशीदला इथे आहे, ब- महालुंग्याला आहेत, तसेच कोरलईला आहेत. अजूनही आमच्या आदिवासी बांधवांना जर मच्छीमारीसाठी होड्या मिळाल्या तर अजूनही आतमध्ये जाऊन ही मच्छीमारी करू शकतायत. आज हे एक थर्माकोलचा बुच तयार करतात आणि त्याच्यावर बसूनही आतमध्ये समुद्रात जाऊन हे मच्छीमारी करतायत. खूप आता काही एक याच्या अगोदर ब सोलट ही मच्छीसुद्धा एक खूप प्रमाणात मिळायची, परंतु आतमध्ये जाऊन त्यांना ही मच्छीमारी करणं शक्य नाही. बुचावर जाऊन जिथपर्यंत जाता येईल तेवढे जातात आणि ही मच्छीमारी ते करतात. असे आमचे आदिवासी बांधव उप उपजीविकेसाठी हे अगदी धडपड करतायत, परंतु शासनाने होड्या दिल्या तर अजूनही चांगल्या तऱ्हेने ते मच्छीमारी करू शकतील.